आदिवासी बांधवांचे जीवनमान उंचावून त्यांना स्वावलंबी व आत्मनिर्भर बनवण्यासाठी केंद्र सरकारने ग्राम उत्कर्ष अभियानांतर्गत राष्ट्रीय स्तरावर आदी कर्मयोगी उत्तरदायी शासन हा महत्वाकांक्षी उपक्रम सुरू केला आहे. रायगड जिल्ह्यातील चौदा तालुक्यातील एकशे तेरा गावांमध्ये या कार्यक्रमाची अंमलबजावणी होणार असून Mahad तालुक्यातील पारवाडी व कोथुर्डे या दोन गावांचा यात समावेश आहे. मंगळवारी या अभियानाची सुरुवात Mahad तालुक्यातील कोथुर्डे निवाची वाडी आदिवासी वाडी येथे जिल्हाधिकारी किशन जावळे यांच्या उपस्थितीत झाली. यावेळी महाडचे उपविभागीय अधिकारी पोपट ओमासे, तहसीलदार महेश शितोळे, गटविकास अधिकारी स्मिता पाटील, सहाय्यक प्रकल्प अधिकारी तेजस्विनी गलांडे, कृषी अधिकारी खटकाळे, नायब तहसीलदार बाबासाहेब भांबड, सरपंच, उपसरपंच तसेच विविध विभागांचे अधिकारी, कर्मचारी व मोठ्या संख्येने आदिवासी बांधव उपस्थित होते. जिल्हाधिकारी श्री जावळे यांनी ग्रामसभेत दोन ऑक्टोबर रोजी गाव विकास आराखडा सादर करून त्यास मान्यता देण्याचे निर्देश दिले. तसेच आदिवासी बांधवांसाठी दळी जमिनीचे प्लॉट निश्चित करणे, वारस नोंदणी संदर्भातील सूचना दिल्या. शिवराज्याभिषेक स्वराज्य महोत्सवानिमित्त छत्रपती शिवाजी महाराज राजस्व अभियान व मुख्यमंत्री पंचायत राज अभियान यासारखे उपक्रम राबवून तळागाळातील आदिवासींना सक्षम करणे आणि शासनाच्या सर्व योजना पोहोचवणे हे मुख्य उद्दिष्ट असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. कार्यक्रमादरम्यान जिल्हाधिकारी श्री जावळे यांच्या हस्ते विविध योजनेअंतर्गत दाखले, शिधापत्रिका व आयुष्यमान भारत कार्डचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक उपविभागीय अधिकारी पोपट ओमासे यांनी केले.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.